मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यात Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यानंतर आणि मग त्यांना न्याय मिळवण्यासाठी त्यांच्या कुटुंबाने केलेलं आंदोलन, मनोज जरांगे पाटील यांचं त्याच्यात सामील होणं, Suresh Dhas यांनी पुढे येऊन मग Dhananjay Munde यांना टार्गेट करणं, Walmik Karad नं त्यानंतर सरेंडर करणं किंवा त्याला सरेंडर करण्यासाठी लावणं, ही सगळेच घटनाक्रम पाहिल्यानंतर एक गोष्ट मात्र मनाला पटली होती की बीड जिल्ह्याचं राजकारण समजून घेणं इतकं सोपं नाही आहे. ते समजून घेण्यासाठी त्या जिल्ह्यातून ज्या बातम्या येत आहेत त्या एक एक बातमीवर बारीक लक्ष आपल्याला ठेवलं पाहिजे आणि मग सगळ्याच बातम्यांना जुळवून काहीतरी एक विश्लेषण त्यातून निघू शकतं. काहीतरी बीड जिल्ह्यात होतंय काय हे नेमकं समजून घ्यायचं असेल तर एक छोट्यातल्या छोट्या बातमीला सुद्धा बारीकपणे पाहावं लागेल असं माझं अगोदर मत होतं. पण एक परवापासून ज्या बीड जिल्ह्यातून बातम्या येत आहेत त्या अत्यंत हास्यास्पद आहेत आणि निव्वळ मूर्खपणा आहे. कारण माध्यमांनी या जिल्ह्याला जे बदनाम केलं आहे आणि विचार करा की या राजकारणामध्ये, या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये कोणतं पात्र नाही आहे. ही एक फिल्म झालेली आहे, एक मूवी झालेली आहे. ह्याच्यात कटप्पा आहे, शिवगामी आहे, आका आहे, आकाचा आका आहे. आता माध्यमांनी या संपूर्ण नाटकामध्ये एक नवीन कॅरेक्टर ॲड केलेलं आहे, ते म्हणजे satish bhosle उर्फ Khokya. आता Khokya या नावानं इतक्या बातम्या कालपासून बनतायत आणि मग हा व्यक्ती Suresh Dhas यांचा कार्यकर्ता आहे. त्यांची एक बर्थडे विश देण्याची म्हणजे वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होणं, त्यानंतर मग त्याच्या घरात तपासणीमध्ये काही जनावरं पकडण्याची शस्त्रे सापडणं, मग बातमी येणं की वनक्षेत्रातून जी वनासाठी राखीव जागा आहे त्याच्यातले जवळजवळ 200 प्राणी त्यांनी शिकार केलेले आहेत आणि त्यात हरणसुद्धा आहे आणि मग हरणाचं मांस Suresh Dhas यांना सुद्धा पुरवल्याची बातमी कालपासून व्हायरल होते. लोक त्याला प्रतिसाद देत आहेत. आता मग ह्याच्यात एवढ्या बातम्या आल्यानंतर बिश्नोई गँगनं सुद्धा ह्याच्यात आता उडी टाकलेली आहे. त्यांनी सुद्धा एकानं फेसबुक पोस्ट त्याची व्हायरल झाली की ज्यांनी हरणाची शिकार केली आहे त्याला जगण्याचा अधिकार नाही. आता या संपूर्ण नाटकामध्ये बघा की इतके पात्र आणि लॉरेन्स बिश्नोई गँग सुद्धा ह्याच्यात आता आलेली आहे. म्हणजे बीड जिल्ह्याचं राजकारण आता ऐकल्यावर ना, ह्या बातम्या ऐकल्यावर फक्त हसायला येतं, फक्त हसायला येतं. कारण Santosh Deshmukh या सरपंचाची हत्या झालेली आहे, त्याची हत्या ज्या प्रकारे झाली आहे ते फोटोज पाहून एक 4-5 रात्र एखाद्या व्यक्तीला झोप येणार नाही. त्याला न्याय मिळवून देण्यासाठी इतके लोक कष्ट घेत आहेत आणि माध्यमं त्या जिल्ह्यातील इतर बातम्यांना पकडून ज्या त्या जिल्ह्याला हास्यास्पद बनवण्याचं काम करतायत. एक म्हणजे कसं असतं की दिवसाला टॉप म्हणजे एका एका अर्ध्या घंट्याला टॉप 100 न्यूज द्यायच्या, 120, 100, 220 अशा बातम्या द्यायचं म्हटलं की काहीही बातम्या चालवायच्या.
तो Khokya कोण आहे, satish bhosle कोण आहे, तो काय काम करतो, कोणाचा कार्यकर्ता आहे, याची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय काहीही नरेटिव्ह चालवणं आणि मग TRP मिळवण्यासाठी Suresh Dhas असतील किंवा पंकजा मुंडे असतील, Dhananjay Munde असतील यांचं नावाला टार्गेट करणं. अरे काहीतरी पुरावे द्या, काहीतरी बेस द्या, उगाचच बातम्या चालवायचं. लोकंसुद्धा त्या बातम्यांमुळे बीड जिल्ह्याच्या राजकारणाला आणि तिथे जे काही घटना घडत आहेत त्याला गांभीर्यानं घेत नाहीयेत. एक मुद्दा असतो, एका व्यक्तीची हत्या झाली आहे तिथे आणि खंडणीच्या प्रकरणात Walmik Karad नावाचा हा गुंड हा पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे. त्याच्या जवळजवळ अनेक नेटवर्क त्या जिल्ह्यात अजूनही असेल. जेव्हा त्याच्या समर्थनात आंदोलनं उभी राहतात तेव्हा विचार केला पाहिजे जरासा की त्या गुंड्यामागं किती लोकं त्या जिल्ह्यात आहेत. त्यामुळं त्याच्यावर डिस्कशन करण्याच्या ऐवजी, त्यावर काहीतरी ग्राउंड रिपोर्ट करण्याच्या ऐवजी किंवा एक मीडिया रूममध्ये बसल्या बसल्या ज्या बातम्या आल्या की त्यांना छापून द्यायचं, फक्त TRP घ्यायची आणि मग Khokya Khokya अशा प्रकारचे शब्द वापरत राहायचे. आणि खरं तर मी यापूर्वीसुद्धा तुम्हाला समजावून सांगितलेलं होतं की आज Suresh Dhas हे देवेंद्र फडणवीस यांच्या बाजूने असले तरीसुद्धा त्यांचं पूर्वीचं राजकारण पाहता त्यांनी Dhananjay Munde यांना टार्गेट फक्त आपला राजकीय हित साधून घेण्यासाठीच केलेलं आहे. आता मी हे म्हणत नाहीये की Dhananjay Munde हे निर्दोष आहेत, त्यांचाही हात जेव्हा पुरावे येतील तेव्हा कळेलच की त्यांचाही हात या हत्येत किंवा एकूणच त्या खंडणीच्या प्रकरणात कशा प्रकारे होता. पण Dhananjay Munde यांना बाजूला केल्यावर तो बीड जिल्ह्याचा जो एक ग्राउंड ओपन राहील तो ग्राउंड आपल्याला मिळावा म्हणून Suresh Dhas प्रयत्नरत आहेत आणि त्यासाठीच इतके महिने ते काम करत आहेत. त्यामुळे कोणताही व्यक्ती हा निस्वार्थ काम करत नसतो. त्यामुळे Khokya किंवा असे कार्यकर्ते हे अनेक राजकारण्यांकडे असतातच. केवळ बीड जिल्हा नाही आहे, कुठलाही जिल्हा उचला, त्या जिल्ह्यातील नेत्यांची जर तुम्ही तपासणी कराल तर अशा अनेक कार्यकर्ते त्यांच्या खाली आहेत. आता फक्त बीड जिल्हा प्रचलित आहे, त्याच्याविषयी बातम्या चालतायत म्हणून त्यांच्याच सगळ्या नेत्यांना टार्गेट करणं हे कितपत योग्य आहे? आणि मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, जनता ह्याच्यात निरर्थक अडकलेली आहे, त्यांचा काहीच दोष नाही आहे. निवडणूक असली जेव्हा उमेदवारांना पाहून हा उमेदवार आमचं काम करू शकतो, आमच्या समस्या विधानसभेत जाऊन उचलू शकतो, त्यासाठी लोकांनी जनतेने मतं दिली. पण त्यानंतर हे लोक जनतेचं काम करण्याऐवजी हे लोक आता एक एंटरटेनमेंट देण्यासाठी केवळ काम करत आहेत. आणि पंकजा मुंडे ज्यांचं पूर्ण राजकीय कारकीर्दच बीड जिल्ह्यात गेली आहे, आता त्यासुद्धा म्हणायला लागल्या आहेत, पुण्यात जेव्हा होत्या तेव्हा त्यांनी म्हटलं की मला पुण्यात आहे मी, तर पुण्यातलेच प्रश्न विचारा, बीडचे प्रश्न विचारू नका. म्हणजे त्यांच्या पित्यापासून गोपीनाथ मुंडेंपासून या बीड जिल्ह्याचं नेतृत्व त्या परिवाराने केलेलं आहे. त्यांच्याच परिवाराची व्यक्ती, त्यांचीच कन्या पंकजा मुंडे ह्या जेव्हा समोर येऊन म्हणतात की मला बीड जिल्ह्याचे प्रश्न विचारू नका, तेव्हा समजतं की त्यासुद्धा या बातम्यांनी, या माध्यमांनी किती त्रासून गेलेले आहेत. आणि मित्रांनो यात संपूर्ण दोष हा माध्यमांचाच आहे.
कारण महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यात जी जनता राहते तिला अंदाज नाही आहे की बीड जिल्हा काय, त्या जिल्ह्यात काय राजकारण होतं आहे किंवा त्या तिकडच्या नेत्यांमध्ये काय भांडणं सुरू आहेत. त्यांना फक्त माहिती आहे ती Santosh Deshmukh या एका सरपंचाची हत्या झाली आहे आणि त्या व्यक्तीला, त्याच्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे. आणि या गोष्टीवर जेव्हा जनता ठाम आहे त्यासाठी जनता आवाज उचलते. वारं दिवसेंदिवस ज्या ज्या प्रकारे जनता आपला आक्रोश प्रदर्शित करते तेव्हा त्यांना भटकवण्यासाठी अशा बातम्या माध्यमांद्वारे चालवलं जातं. हे खोके आणि अशा बातम्या जर येत राहिल्या ना तर बीड जिल्ह्याच्या समस्यांना येणाऱ्या भविष्यकाळात महाराष्ट्राची जनता ही कधीही सिरियस घेणार नाही. आणि त्यामुळे माझं मत आहे की माध्यमांनी जरा सुधारले पाहिजे की कशा प्रकारच्या बातम्यांना किती आपण महत्त्व दिलं पाहिजे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.